हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. julali gath g या मालिकेचा पाडवा स्पेशल असा नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. इकडे धैर्य सुखरूपपणे सावीला सोडवून घरी घेऊन येतो. सगळ्यांच्याच घरी चेहऱ्यावरती आनंद असतो, अपवाद काही मंडळी असतात. दामिनी, इरा यांना धैर्याचं हे वागणं पटलेलं नसतं. दामिनीला मनात शंका असते की धैर्य आता सावीच्या बाजूने तर जात नाहीये ना, आणि सावी त्याला आवडू लागलीये का, त्यामुळे ती देखील आता टेन्शनमध्ये असते. आता अजून एक फटाका इथे फुटणार आहे, कारण पाडव्या दिवशी बायकोने नवऱ्याला ओवाळायचं असतं आणि हेच रीत रिच्युअल ती सगळं करत असते. त्यावेळेला धैर्य म्हणतो, पाडव्याला नवरा बायकोला काहीतरी गिफ्ट देतो, पण ह्या वेळेला मी तुमच्याकडनं काहीतरी मागणार आहे. सावी देखील संभ्रमात पडते, नक्की धैर्य काय मागणार आहे? पण धैर्य जे काही मागेल ते आपण मनापासून द्यायचं आणि त्याच्या पाठीशी कायम उभं राहायचं, हे सावीचं मत मात्र ठाम असतं. दुसरीकडे धैर्य तिला विचारतो की हे बघा सावी, जर मला बुवांनी दाखवलेल्या मार्गावर जर चालायचं असेल आणि त्यासाठी जर मला मुजुमदार वाडा सोडावा लागला तर तुम्ही माझ्यासोबत असाल का? आता हा खूप मोठा प्रश्न आहे, कारण धैर्य सगळ्यांना सोडून जाणार का फक्त बुवांच्या खातर, की या त्यातही त्याचा काही डाव आहे हे अजून देखील माहीत नाही. त्यावर सावी म्हणते, तुमच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे आणि नेहमी अगदी श्वासाच्या शेवटपर्यंत मी तुमच्यासोबत आहे, त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी करू नका. मात्र हा प्रश्न ऐकल्यावर आता दामिनी आणि इरा या दोघांच्या पायाखालची जमीन सरकते, कारण हे सगळं त्यांच्या प्लॅनच्या विरोधात होत असतं, त्यांना याची कसलीच कल्पना नसते. पण धैर्याच्या मनात नक्की काय आहे? सावीचं मन राखण्यासाठी तो हे सगळं बोलतोय की त्याचा काही प्लॅन आहे तो एक्झिक्यूट करण्यासाठी सावीच्या मनात तो अशी बेसावधगिरीपणा निर्माण करतोय, हे येणाऱ्या भागातच कळेल. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.